लुप्त होत चाललेल्या करपल्लवी कलेचे ग्रामीण भागात दर्शन, नावजिंके कलावंताची गावोगावी कलाकारी. करपल्लवी कला जोपासणारे फार थोडे गोंधळी आजकाल आढळून येतात. यातीलच एक म्हणजे कर्जत तालुक्यातील कणाव येथे वास्तवास असणारे मूळचे पाटस जिल्हा पुणे येथील सुदाम बाबर आणि तुकाराम शिंदे ही जोडगोळी.
वासुदेव बाबाच्या नावानं मधुकर लेखानं
गळ्यात कवड्यांच्या माळा, देवीची मूर्ती धारण करून सुदाम बाबर हे गोंधळ सुरू करून तुमच्या पुढ्यात येतात. तुम्ही त्यांना दक्षिणा दिल्यास तुमचे नाव विचारतात आणि ते बोटांच्या सहाय्याने दूरवर संबळ वाजवत असलेल्या त्यांच्या सहकाऱ्याला सांगतो आणि सहकारी ते आपण सांगितलेले नाव अचूक ओळखतात.
मधुकर आला वंशाला, हे वासुदेव बाबाच्या पण मधुकर लेकाला गेला सोडून गेला माया लावून.
अं, गोंधळी बाबा, कुठून आले तुम्ही?
आम्ही पाटस, दौंड, तालुका दौंड, जिल्हा पुणे, पाटस.
तालुका दौंड, पाटस गाव.
पाटस गाव.
काय नाव आपलं?
सुदाम नारायण बाबर.
हां, मग किती वर्षापासून या व्यवसाय करत आहे?
आई पूर्वी पूर्वीपासून आलेले, आज्या पंजापासून पूर्वीपासून आलेलं आहे. नावजिके गोंधळी ही गावगाव प्रत्येक चाललेली आपली.
नावजिके म्हणून.
आणि पहिली चाललं, आता लोक कशी आहे सुशिक्षित झाल्या, पोरं शाळा लागल्यात आता गोंधळ्यांची, ही म्हणजे आता कमी झालेलं आहे थोडं. आणि ही कलाची आहे, ही बहिर्जी नाईकची कला आहे, बहिर बहिर्जी नाईक शिवकालीन नावजिके ज्या टायमाला मावळे घेऊन किल्ल्यावर जात होते आणि गावांची माहिती करत होते की कुठनं आपल्याला रस्ता जायला आहे, गोंधळीला घेऊन जायची गावात, पण ती गोंधळी कोणावर नावं सांगायची, वाटा बघायची की किल्ल्यावर आपल्याला कुठनं जायला रस्ता आहे, ते मुसलमान आहे, कुठं जायचं, कुठं आपल्याला वाटा कुठं आहे, मग ती तिथं जायचे, तिथं जिंकून यायचे गोंधळी महाराज.
शिवकालीन आहे.
म्हणजे किल्ला म्हणजे किल्ला जिताचे लोक. मग भवानीने झेंडा फडकवला. म्हणजे बारा बोली ते घेऊन महाराजांनी गोंधळी, डोंबारी, कोलाठी असं म्हणजे हे करून आणि बहुरूपी अशी कला करून गावात जात होती. किल्ल्याची माहिती करून घेत होती की आपल्या रस्ता कुठने जायला म्हणून. म्हणजे शिवकला आलेले शिवाजी महाराजांच्या काळापासून ही बहिर्जी नाईक ही कला चाललेली आहे आणि आजपर्यंत टिकवली आपण.
आणि अजून तुम्ही तुम्ही आजपर्यंत टिकवली आहे, पण पुढे तुमची पिढी करेल का नाही करेल याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
टिक आता ती मुलं करणार नाही. आता पोरं कामाला सर्व्हिसला लागल्यात, पोरं पोरं लागली सर्व्हिसला आणि ही नावं जमत नाही पोरांना, हे अक्षर जमत नाहीत मुलांना.
हां, बरोबर.
आताच्या पंधरा पंधरावी माझी मुलं शिकलेले आहेत, त्यांना हे जमत नाही.
हे जमणार.
असं हे कला चाललेलं आहे. म्हणजे आम्ही रायगड जिल्हा, पेण तालुका पूर्ण गोंधळाची कामं करतो आणि नावात जिकाची बी कामं करतो. प्रत्येक गावाने त्याला ही साजरी करतो आम्ही.
सरकार काय तुम्हाला देतं काय काय सवलती?
काय नाही, काय नाही, मान्यता काहीच नाही गोंधळाला, काही नाही मान्यता नाही, काय नाही गोंधळाला, काय हाफ तिकीट सुद्धा नाही मला, काहीच नाही मला.
काहीच नाही. अरे वा.
असं आहे. गोंधळाकडे कोणी लक्ष देत नाही, गोंधळाला कोणी लक्ष देत नाही. त्या गोंधळापासून किल्ला जितल्या गेलेलं आहे, पण गोंधळावर कोणी लक्ष देत.
महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा जपणाऱ्या अनेक कलांपैकी एक करपल्लवी ही कला जागर गोंधळ करणारे कलावंत नावजिंके म्हणून गावोगावी फिरून ही कला सादर करतात. संबळीच्या वादनातून, गीत गायनातून दक्षिणा देणाऱ्यांच्या पूर्वजांचा उद्धार करतात. परंपरागत चालत असलेल्या प्रथेप्रमाणे पूर्वी गावोगावी कलावंत फिरत आणि गावखेड्यातील लोक आपल्या पूर्वजांची नावे एका कलावंताच्या कानात सांगतात आणि तो त्याच्यापासून दूर उभा असलेल्या दुसऱ्या साथीदारास हाताच्या खाणाखुणा करून सांगितले जाते आणि दूरवर संबळ वाजवत असलेला दुसरा साथीदार अचूकपणे ती नावे ओळखून गीत गायनातून दक्षिणा देणाऱ्या यजमानाचा गायनाच्या माध्यमातून उद्धार करतात. असा हा शिवकालीन कला प्रकार. मात्र लुप्त होत असलेली ही कला आजच्या तरुण पिढीला माहीत व्हावी यासाठी आजही राज्यातील काही भागात जिवंत ठेवण्याचे काम कलावंत करत आहेत. संवाद साधणे ही सुद्धा एक कलाच आहे. त्याला जोड लागले ती शब्दाची आणि आवाजाची. परंतु एकही शब्दाचा उच्चार न करता केवळ बोटांच्या हालचालीवरून खाणाखुणा करत आपल्याकडे असलेली गुप्त माहिती समोरच्या व्यक्तीला सांगण्याची विशिष्ट कला शिवकाळात गोंधळांना अवगत होती. या कलेला करपल्लवी असे म्हणतात. तर ही कला सादर करणाऱ्या कलावंतांना ग्रामीण भागात नावजिंके गोंधळी असेही म्हणतात. ही कला अवगत असलेले काही गोंधळी आजही आहेत. असे असले तरी आपल्या संस्कृतीतील इतर अनेक चांगल्या आणि वैविध्यपूर्ण गोष्टींसारखीच ही करपल्लवी सुद्धा आज लुप्त होण्याच्या मार्गावर आहे.
स्वराज्यलेख लाईव्हसाठी नेरळहून दीपक बोराडे.
दिलीप लेखानं.
कृपया आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी बाजूच्या बेल बटनवर क्लिक करा.
गेला माया लावून.